प्रेस न्यूज ट्वेंटीफोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इचलकरंजी येथील लिंबू चौक परिसरात खेळत असताना पाच वर्षाची चिमुकली महावितरणच्या सताड उघड्या डीपीला चिकटल्याची दुर्घटना घडली या दुर्घटनेत राधिका रमेश चव्हाण ही गंभीर जखमी झाली असून तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठविण्यात आले आहे विजेच्या धक्क्यामुळे राधिकाच्या हातापायावर मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहेत दरम्यान वारंवार मागणी करूनही महावितरण कंपनीकडून डीपी संदर्भात केलेल्या दुर्लक्षामुळे संतप्त नागरिकांना अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी अब्दुल्लाट येथील राधिका चव्हाण ही मथुरा हायस्कूलसमोर राहणाऱ्या रोहित राजू कांबळे या आपल्या मामाकडे दिवाळी सुट्टीनिमित्त आली होती शनिवारी दुपारच्या सुमारास राधिका ही आपल्या काही सहकाऱ्यांसमोर खेळत होती याच दरम्यान परिसरात असलेल्या अकरा हजार वोल्टच्या डीपीकडे राधिका खेचली गेली आणि डीपीतील विजेच्या धक्क्याने दूर फेकली गेली अचानक घडलेल्या या घटनेने व आरडाओरडा ऐकून राधिकाचे नातेवाईक व वा नागरिक जमा झाले विजेच्या तीव्र प्रवाह आणि धक्क्याने राधिका गंभीर जखमी झाली आहे नागरिकांनी तात्काळ तिला इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले पण प्रकृती गंभीर असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलकडे पाठविले या घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी तातडीने दाखल झाले व त्यांनी वीज पुरवठा खंडित केला मात्र जबाबदार अधिकारी हे तब्बल दोन तास आल्याने संतप्त नागरिकांना त्यांचा घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले या परिसरातील उच्च दाबाचा हा डीपी प्रदीर्घ काळ उघडाच होता झाकण गंजलेले तारांची स्थिती निकृष्ट आणि परिसरात कोणतेही सुरक्षा कुंपण नसल्याने नागरिकांनी अनेक वेळा लेखी तक्रारी करूनही महावितरणकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही परिणामी आज हा गंभीर अपघात घडल्याची चर्चा होती राधिकाचे वडील रमेश चव्हाण मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी महावितरणकडून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे राधिकाच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत योग्य नुकसान भरपाई आणि तिच्या उपचाराचा संपूर्ण खर्च महावितरणने उचलला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी सागर चाळके मोहन कुंभार उमाकांत दाभोळे नागेश पाटील अजय जाधव विवेक शेळके संतोष शेळके सचिन जाधव दिनेश शेटके आदींसह नागरिक उपस्थित होते